नमस्कार पब्लिक, मी ऋषिकेश सुरेश स्वामी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर मागचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, तर त्यामध्ये आपलं एक महत्त्वाचं काम राहिलं होतं, ते म्हणजे आपल्याला आपले बँजोचे इन्स्ट्रुमेंट आणायला जायचे होते. तर मंगळवारी आपल्याला आपला तो भाऊ अवेलेबल नव्हता, तो गावी गेलेला ॲक्च्युली, तर ते इमर्जन्सी होती थोडी, तर तो आला. त्यानंतर आज काल त्यांनी फोन केला, तर काल मला काही भेटलं नाही आणि आम्हाला म्हणजे पोरं पण आपले अवेलेबल नव्हती. तर आज बुधवार आहे, आज माझं पण काम लवकर झालं आहे आणि सगळं झालं, तर त्यांनी बोलवलं आपल्याला. तर आता आपण निघतो तिकडे जायला आणि मी बोलल्याप्रमाणे आज तुम्हाला बँजोचे आपले इन्स्ट्रुमेंट आणताना पण मी बोललो व्लॉग शूट करेन, तर तोच आज व्लॉग आहे हा आपला. तर आता आपण जाऊया झटपट. आपल्यासोबत अमर आहे आणि आपला ऋषीभाई आहे, तर त्याला घेऊन आपण आम्ही तिघंजणं जाणार तिथं. नंतर इथं आल्यानंतर आपल्या एरियामध्ये आपले बाकीचे पोरं येणार आहेत. तर आता आपण जाऊया झटपट तिकडे चेंबूरला. चेंबूरला बघूया कसं काय आहे, किती इन्स्ट्रुमेंट आपल्याला आणायचे आहेत, त्यानुसार आपण घेऊन येऊ. चला निघते. निघालो आम्ही, बस स्टॉपवर आलोय आता आणि अमर आणि ऋषी आहे आपल्यासोबत. आता बसने पहिला आपण चेंबूरला जाऊ पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तिकडे तुम्हाला दाखवतो एरिया. आली बस, चला आली बस. तर बस पकडली आम्ही, बसमध्ये बसलोय. आमचे कॅशियर आहेत मागं, अमर भाई, शेठ आणि ऋषी भाई आपलं. तर जाऊया झटपट चेंबूरला. चेंबूरला जायचं, चेंबूरला. तर पब्लिक आम्ही आलोय, अमर मारला आता आणि बसमधनं उतरलोय आणि आपले भाऊ लोक इकडेच राहतात. एकच भाऊ असणार आहे तिकडे आपल्याला इन्स्ट्रुमेंट द्यायला. आता आपण जाऊ त्याच्या घरी. इथून पाच दहा मिनिटं चालत जायचं आपल्याला. हायवे आपला मेन, गाड्या येतात, आम्ही जातो सेफ मध्ये एकदम. भेटू पुढे.
किती रुपये बरं आहे तो भोजन पूर्ण घेत ना घरी.
पूर्ण हम्म. भाई पोचला आम्ही भावाच्या इथं. आता आम्ही आत जातो. इथंच आहेत काय गोट्याचे?
आम्हाला सवय झाल्यामुळे काय भीती नाही स्टेट आहे म्हणून.
तुला मी सवय झाली रे. तुझा नेहमीचा रुटीन आहे ना तो. अरे, अरे. नट्टू होता, नट्टू कुठे गेला? ठीक आहे, चल.
चल
कॉल कर, निघालो. कॉल कर.
ब्लॉगिंग चालू आहे भाई. बघा पब्लिक आली आपली. तर कॉलनीमध्ये आलोय आम्ही आता आणि अर्धे इन्स्ट्रुमेंट घेतलेत आणि तुम्हाला मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं की अर्धे इन्स्ट्रुमेंट आपल्या घरीच आहेत, त्याच्यामुळे आम्ही प्रॉपर सिंगल सेटअप असतो तो घेऊन आलोय. आता घरी गेल्यावर तुम्हाला प्रॉपर दाखवतो. आणि आपले भाऊ लोक पण आले तिथे इन्स्ट्रुमेंट घ्यायला. अमर आहे, अमर मी आणि ऋषी गेलो होतो सोबत. तर स्टँड घेतलेत आणि बाकीचं सामान तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. फुल नवीन नवीन पर्व बघायला तुम्हाला भेटणार आहे बँजोचं आपलं. घरी जाऊन भेटूया.
लय दमला रे.
बोललो असतो जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे म्हणून.
म्हणून तू नाही आला.
भाई हा आयता येऊन बसलाय इकडं, जेवून जेवून डायरेक्ट आयता येऊन बसलाय.
व्हिडिओ चालू आहे म्हणून वाचला.
गुड्ड्या भाई हे बरं नाही भाई.
एक कॉन्सर्ट कोण जाईल?
रोटो टाकला आतमध्ये.
हा, आणि एक ड्रम टाकलेला आहे. हे कुठं स्टँड कुठं ठेवलं रे? त्या साईडला ठेवायचं. त्या कपड्याच्या खाली टाकलं.
ड्रम ठेव ना, ड्रमवर टाक. तर पब्लिक आलोय आता घरी आम्ही सगळे आणि आपले इन्स्ट्रुमेंट फायनली आपल्या घरी आणलेत आपण आणि प्रॉपर एक सिंगल सेट आपण घरी घेऊन आलोय. आणि तुम्ही बघितलात तिथं आपले म्हणजे ते जे इन्स्ट्रुमेंट होते, म्हणजे अजून बरेचसे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याच्याकडे, पण आपण एक सिंगल सेटअप आपल्याकडे आणला आहे आपला, म्हणजे आपण वाजवणार तो सिंगल सेटअप घेऊन आलो इकडे.
आणि आता ते म्हणजे आपल्याला जसे लागतील तसे ते इन्स्ट्रुमेंट आपण त्यांच्याकडनं आणत राहू. बाकी आपल्याला असे छोटे मोठे आपल्याला ऑर्डर वगैरे घ्यायचे आहेत आणि आपला ग्रुप पुन्हा एकदा सुरू करायचा आहे बँजोचा. तर चौदा एप्रिलला आपण ओपनिंग करणार आहे आपल्या ग्रुपची. तर तेव्हा तुम्हाला समजेल आपल्या ग्रुपचं नाव काय असेल ते सुद्धा समजेल. आणि मुलं तर तुम्ही बघितलेच, आता आम्ही एवढे बसलेलो तेच, आणि अजून आहेत बरेचसे दोन चार मुलं आहेत बाहेरचे, म्हणजे एकूण आपण एक दहा बारा मुलं आहे आपल्या बँजो ग्रुपचे. तोच ग्रुप आहे जो आपला पहिल्यापासनं होता, फक्त काही कारणांमुळे आम्ही तो थोडा स्टॉप केलेला, तर आता तो पुन्हा एकदा आम्ही सुरू करतो आहे. आणि बस आता असंच एक नवीन सुरुवात आम्ही करणार आहे. आणि आता पथकाचं तर तुम्ही बघतच असता, पथकाचे व्हिडिओ वगैरे तर मी टाकतच असतो आणि पथक आपलं काय कंटिन्यू आहेच. त्यात आता एक थोडा चेंज म्हणून बँजो ग्रुप आपला येणार आहे तुमच्या भेटीला. आणि असेच आपण छोटे मोठे ऑर्डर घेऊ तेव्हा पण ब्लॉग शूट करू, प्रॅक्टिसला जाऊ तेव्हा पण ब्लॉग शूट करू. आणि आमचा जो फन आहे किंवा आम्ही कशी प्रॅक्टिस करतो, कसे वाजवतो ते तुम्ही पण बघाल. आणि तुमच्याकडे पण म्हणजे जर छोटा मोठे कार्यक्रम असतील, तुम तुम्हाला कोणाला इच्छा असेल की आमचा ग्रुप तुमच्या इथे येऊन वाजवावा, तर आम्हाला नक्की संपर्क करा, मला कमेंट करा, मला सांगा किंवा मला पर्सनल मेसेज पण करू शकता इंस्टाग्रामला. तर तसं बघ आपण बघू, भेटू, करू कसं काय कार्यक्रम करायचे ते. आणि बस ही मजा आता आपण अनुभवूया नवीन एक. आणि बस ते त्याच निमित्ताने मी आज ब्लॉग बनवला हा, की आपल्या बँजोचे इन्स्ट्रुमेंट आणायचे होते. तो ॲक्च्युली आपण संडेला आणणार होता, तर संडेला ते थोडं रिझनमुळे आपल्याला भेटलं नाही, तो पण अवेलेबल नव्हता भाऊ आपला. आणि आज अवेलेबल झाला तर तसे आम्ही सगळे मुलं म्हणजे आम्ही तिघंजणं तिकडे गेलो आणि मग तिकडून आपल्या एरियामध्ये इन्स्ट्रुमेंट आणल्यानंतर बाकी पोरं आपले आलेले घ्यायला. तर बस हाच व्लॉग आपला ह्या रिलेटेडच होता. तर आता आपण बघूया, आता आपली चौदा एप्रिलची पण तयारी चालू आहे आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीची, तर ते पण ब्लॉग येत राहतील. तोवर बस असे छोटे मोठे मी इम्पॉर्टंट गोष्टी काय असतील त्याचे ब्लॉग बनवेनच आणि असेच भेटत राहू अधूनमधून. तोपर्यंत आता मी झोप झोपतो. हा ब्लॉग आपण संपूया इकडेच. जी मेन गोष्ट होती ती झाली आज फायनली, जरा बरं वाटतंय. तर भेटू आता पुन्हा कडकवाल्या ब्लॉगमध्ये आपल्या. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर केलं नसेल तर. भेटू पुन्हा कडकवाल्या ब्लॉगमध्ये आपल्या. तोवर tata, bye bye, good night, Jai Bhim, Jai Maharashtra public, good night.